Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
सहा महिन्यात दोन कोटीच्या रस्त्याला दोन डझन खड्डे, ठेकेदाराला करोडो रुपयांचा फायदा पोहोचवण्याचा महानगरपालिका अधिकाऱ्यांचा प्रयत्न. नवीन शिक्षक प्रभाग क्रमांक सत्तावीस मधील दातीर नगर सेंट्रल वेअर हाऊस ते हॉटेल अजिंठा व परिसर येथे रस्ते अस्तारीकरणच्या कामात मोठ्या प्रमाणात अनियमितता असून निकृष्ट दर्जाचे काम झाल्याने नागरिकांनी, राजकीय व सामाजिक कार्यकर्त्यांनी संताप व्यक्त केला आहे. दोन कोटी रुपये खड्ड्यात गेल्याने सदर प्रकरणाची चौकशी होऊन ठेकेदाराला मदत करणाऱ्या अधिकाऱ्यांवर शिस्तभंगाची कार्यवाही करावी ही मागणी केली जात आहे. नवीन नाशिक प्रभाग क्रमांक सत्तावीस मधील दातीर नगर सेंट्रल वेअर हाऊस ते हॉटेल अजिंठा व परिसर येथे नाशिक महानगरपालिकेकडून अंदाजे दोन कोटी रुपयांचा रस्ता अस्तरीकरण करण्यासाठी दिनांक पंधरा दहा दोन हजार चोवीस ते चौदा दहा दोन हजार पंचवीस पर्यंत पूर्ण करण्यासाठी कंत्राट देण्यात आले होते. सदर काम हे चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत पूर्ण करायचे असताना सदर मुदत पावसाळा हंगाम धरून असताना ठेकेदाराने घाईघाईत खराब सामान वापरत निकृष्ट दर्जाचे काम करून करोडो रुपयांचा घोळ घातल्याचे व अनेक नियम धाब्यावर बसवल्याची तक्रार शिवसेना शाखा प्रमुख शरद दातीर यांनी शहर अभियंता यांच्याकडे केली होती. त्यावर पाहणी दौरा नवीन नाशिक येथील अधिकाऱ्यांनी आयोजित केला. त्यानंतर सहा महिन्यातच खड्डे पडल्याने सदर खड्डे त्वरित बुजवावेत असे आदेश असल्याची चर्चा महानगरपालिकेत रंगली व परिणामी घाई गडबडीत रस्त्याच्या दर्जाचे कोणतेही मूल्यमापन न करता अर्धवट खड्डे भरत रस्ते पूर्ण असल्याचे दाखवण्याचा प्रयत्न सुरू झाला असल्याने सदर प्रकाराची सखोल चौकशी करून दोषी अधिकाऱ्यांवर कडक कारवाई करावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे. शरद दातीर, शिवसेना शाखाप्रमुख व सामाजिक कार्यकर्ते यांनी तीन वर्ष सतत पाठपुरावा केल्यानंतर रस्त्याचे कंत्राट काढण्यात आले. सहा महिने झालेला हा रस्ता अतिशय निकृष्ट दर्जाचा असून भेसळयुक्त सामान वापरण्यात आले आहे. यामुळे नाशिक महानगरपालिकेचे नाव खराब होत आहे. याविषयीची तक्रार शहर अभियंता यांच्याकडे केलेली असून सदर प्रकरणी कार्यवाही न झाल्यास जन आंदोलन करण्यात येईल. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडियासाठी कॅमेरामॅन रमेश गिरीसह प्रतिनिधी रामचंद्र ताठे, अंबड.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.